नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मी कोकणी दर्शन या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपली पार्टी आहे, त्यानिमित्ताने आपण आज ब्लॉग करत आहोत. आज मॅचसुद्धा होत्या आपल्या. आता मॅचवरून आपण मगाशीच आलो घरी आणि आता आपली पार्टी आहे आणि आज थर्टी फर्स्टसुद्धा आहे. तर चला तर मग आपण पार्टीला जाऊया. सगळी पोरं आहेत तिकडे तयारी करतायत, आपण पण चला तर जाऊया मग. इकडे सगळे पोरं आलेले आहेत मस्तपैकी. सचिनदा चूल पेटवतोय.
हा
या तुम्ही सुद्धा पार्टीला.
थर्टी फर्स्ट सांग.
Thirty first.
पोवाडा लावताना
पोवाडा म्हणतोय मन.
आज काय स्पेशल काय आपल्याकडे मेनू?
चिकन तंदुरी.
चिकन तंदुरी बनवणार कोण आहे?
सचिन खापरे.
प्रवीण दसाम आणि
सचिन खापरे.
तुम्ही सुद्धा या. आता आपला भात शिजतोय चुलीवरती.
भात आता आमच्या चुलीवरचा शिजतोय गरम गरम, तो आता मी काही टायमिंगने खाणार आहे,
तारात आलंय काय भाताला? आण चल
हा,
आण आण.
ते तुम्ही पाहू शकता. भात आम्ही कसा शिजवत आहे गावठी पद्धतीत.
भात शिजवण्याची गावठी पद्धत.
ही अशी ही लाकडं लावायची आंब्याची,
हा.
अशी आम्ही चुलीत लाकडं टाकत आहोत.
आणि इकडे पोरं बसलेत सगळे मस्त की.
लाकडे ठेवत आहोत.
सुशांत,
आम्ही जेवायची वाट बघतोय.
इकडे चिकन आहे.
शंभर रुपयामध्ये कवर घेतलेला आहे आम्ही.
धुमाल शेठ नाही जातच आहे.
शंभर तू इथं हात लावायला कशाला आला?
कोथिंबीर साफ करतायत पोरं, पाहू शकता तुम्ही.
विलास धुमाल खापरे.
एकदम झणझणीत होणार आहे मटण बिटन दणक्यात.
हा ते आचारी खास आम्ही Babu Sheth Sachin Khapre V I P hotel
V I P हॉटेलचे आहे म्हण.
five star हॉटेलच्या आचार्य आम्ही घेऊन आलोय.
हे बोलो हॉटेल मॅनेजमेंट स्कोर केलेला, मॅनेजर पदवी दिलेली.
मॅनेजर आमचे सुशांत.
हॉटेल नाही फोन नाही उचलत, पाठव वरती जरा
इकडे बघ.
मटण अशा रीतीने आम्ही शिजण्यासाठी टाकलेलं आहे आणि आमचे आचारी ढवलतायत. आणि कच्चं मटण खात आहेत सुशांत, कच्चं मटण शिजवून खात आहेत पहा.
ही माझ्या वेगळीच असते. बरोबर कांदा.
कांदा
सो एलिकेट सो काय so beautiful, so elegant, just looking like wow wow.
so beautiful. आपलं मटण शिजतंय इथे. इकडे भात सुद्धा शिजतोय, पाहू शकता तुम्ही सुद्धा या सर्वांनी.
या
मस्त आहे की.
ते रे
तर पाहू शकता मागे पोरं तिकडे भात वगैरे शिजवत आहेत, मटण वगैरे शिजतंय. हे झाल्याच्यानंतर मस्तपैकी आपण खाऊया. तुम्ही सुद्धा या खायला, खूप मजा येईल. आता स्विगीचं टी शर्ट घालून आलेत म्हणजे बघा, जाने माने आचारी.
ऑर्डरला आहे, मटन घेऊन जाणार आहे.
<laughs> ऑर्डर आहे बाहेर, ते मटण घेऊन जाणार आहे तसं म्हणतायत.
मटन
सगळेजण जेवायला बसलेत पोरं. हे कसं झालं रे जेवण?
ए जेवण कसं झालंय? हा कुणाल?
आडस एक नंबर भावा.
शेवट रे.
तर सगळी पोरं आता जेवायला बसले, तुम्ही सुद्धा या जेवायला.
अर्णव जेव रे. घरात विचारतो अर्णवला चिकन खाऊ.
तर तुम्ही सुद्धा अशी पार्टी कधी केलीत काही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला तर माहीत असेल की अशा पार्टीला किती मजा येते, सगळेजण एकत्र असतात पोरं. ते मटण कसं होतं आजचं?
अरे रे बाबा, लय भारी, एकदम कडक आणि कुरकुरीत.
एक नंबर वंडरफुल.
तिखट तिखट जास्त होतं की?
अहो तिखट जास्त म्हणजे काय सांगायचा प्रश्नच नाही.
साला जातील, साला जातील साल.
हा? अहो सांग ना मग. सगळंच जाईल. टारा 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 टारा.
कसं होतं बनू मटण?
भात.
ए आद्याला आद्याला विचार, आद्याला.
हात जोडतोय. आद्या कसं होतं?
थंडी उडाली.
आद्या म्हणतो थंडी उडाली.
सगळी थंडी उडाले.
नाकातलं केस पण खराबले.
तर अशा रीतीने आपण निघालो आहोत. टोप वगैरे घेऊन जा, घरी जाऊन खा, राहिले ते.
मला फुटला मी आता वाटतो फुटलेला.
पार्टी झालेली आहे, सगळी पोरं घरी गेलेले आहेत आणि आपण इथं आता आपण सुद्धा निघालो आहोत घरी. अमोलला मटण कसं होतं?
मस्त.
तर मित्रांनो आजचा ब्लॉग आपण इथेच संपवूया. तर असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी मी कोकणी दर्शन या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.